सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीतील महानायक, भारतरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, संत गाडगेबाबा, वीर शिरोमणी महाराणा प्रतापजी आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या सर्व बहुजनांच्या विचारांना विनम्र अभिवादन. मित्रांनो, आज 9 वर्षाच्या निमित्ताने आपण सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा देत असतो. त्या 9 वर्षाच्या औचित्य साधून आमचे आदरणीय दादाजी ठाकूर यांचा पुरोगामी पत्रकार संघाची जी पत्रकारितेची जी कार्याची पावती आहे, या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे. त्यांच्या त्या कार्याचं सन्मान म्हणून पुरोगामी पत्रकार संघाच्या राज्याच्या कार्याध्यक्षपदी त्यांची निवड केलेली आहे. आदरणीय सूर्यवंशी सरांचे सुद्धा आम्ही नांदेडहून पत्रकार संघाच्या वतीने त्यांचे सुद्धा आम्ही आभार मानतो की त्यांनी आमच्या नांदेडच्या एका पत्रकाराच्या कार्याला एक ओळख त्यांनी जागृत केलेली आहे आणि सर्व पत्रकारांना त्यांनी एक, क्या बोलते हैं, आदर्श निर्माण करण्यासाठी एक ठाकूरदादाची प्रतिमा या ठिकाणी समोर ठेवलेली आहे. मित्रांनो, पत्रकारामध्ये लेखणीचा जोर चालतो, पण मला अशी एका गोष्टीची जाणीव होते. हदगाव या ठिकाणी कार्यक्रमात बोलत असताना दादा ठाकूरने एक वाक्य सांगितलं होतं की पत्रकाराची बाजू मांडत असताना युनियनची, संघटनेची जी जिम्मेदारी माझ्यावर दिलेली आहे, आम्ही पाहतोय देशामध्ये की जास्तीत जास्त क्राईम, जास्तीत जास्त रिस्कच्या गोष्टी घेत असताना दाब, दबाव आणि मारहाणीचे प्रकार ज्या गोष्टी घडल्या जातात, पण माझ्या पत्रकार बांधवावर जर कोणी हल्ला करत असेल तर त्याला घरात घुसून मी मारल्याशिवाय राहणार नाही, असा एकमेव निर्भीडपणे पूर्ण सभेमध्ये सिंहाची गर्जना गर्जणारा जर माझा दादा असेल तो एकमेव म्हणजे शंकरसिंह दादा ठाकूरजी. आम्हाला अभिमान आहे की पत्रकारामध्ये सुद्धा अशा भाषा वापरण्याची हिंमत जर कोणामध्ये असेल तर तो एकमेव म्हणजे ठाकूरदादामध्येच आहे. आणि माझ्या वतीनं सुद्धा, बहुजन पॅंथर पक्षाच्या वतीनं सुद्धा मी या कार्याच्या त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि एवढ्या शुभ पुष्प म्हणून मी त्यांचं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करीत आहे. जास्तीत जास्त त्यांनी आपल्या या संघटनेचं नाव भारताच्या बाहेरही न्यावं हीच अपेक्षा या ठिकाणी करतो. एवढे बोलून या ठिकाणी मी थांबतो.